दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
जेएनपीए प्रशासन आणि केंद्र सरकारने वारंवार आश्वासन देऊनही पुनर्वसनाचा व नुकसान भरपाईचा प्रश्न जाणून बुजून प्रलंबित ठेवल्याने जेएनपीए विस्थापित कोळीवाडा ग्रामस्थांनी पुन्हा एकदा जेएनपीए बंदरात येणारी महाकाय मालवाहू जहाजांचा मार्ग बंद केला आहे. मंगळवारी रात्री तीन वाजता महिला व लहान मुलांसह ग्रामस्थांनी भर समुद्रात आंदोलन सुरू केले आहे. त्यानंतर पोलीस आणि प्रशासनाने आंदोलकांशी चर्चा सुरू केली आहे. मात्र आंदोलकांनी प्रश्न सुटल्याशिवाय माघार घेणार नाही अशी भूमिका घेतली आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी कोळीवाडा गावात कडक बंदोबस्त ठेवला आहे. तसेच मोरा मार्गाने ये जा करणाऱ्या बोटी बंद केल्या आहेत. यापूर्वी अशाच प्रकारचे आंदोलन ग्रामस्थांनी केल्यानंतर केंद्र सरकार आणि जेएनपीए प्रशासनाने आश्वासन दिले होते, त्याची अंमलबजावणी झालेली नाही. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला जिल्हाधिकारी रायगड यांनी शेवा कोळीवाडा गावठाण देशातील आधुनिक बंदरासाठी संपादन करून तत्कालीन न्हावाशेवा बंदर प्रकल्प विस्थापित शेवा कोळीवाडा गावातील शेतकरी, बिगर शेतकरी दोनशे छप्पन्न कुटुंबांचे मौजे बोरीपाकाडी उरण येथे सतरा पॉईंट अठ्ठावीस हेक्टर भूखंडावर वसवण्यात आले होते. मात्र सध्या हे गाव एकोणीसशे नव्वद पासून वाळवीग्रस्त आहे. त्यामुळे या गावातील नागरिक अनेक वर्ष जीव मुठीत घेऊन जीवन जगत आहेत. शासनाच्या नियमानुसार कागदोपत्री पुनर्वसन व विस्थापितांना बंदर प्रकल्पात रोजीरोटीसाठी नोकरी देण्याचे आश्वासन दिले होते. जिल्हाधिकारी रायगड यांनी मौजे बोरीपाकाडी उरण येथील जमिनीवर शासनाचे मापदंडाने मंजूर केल्यानुसार दिनांक आठ आठ एकोणीसशे पंच्याऐंशी रोजीचे नकाशात सात पॉईंट चौदा हेक्टर जमीन दोनशे छप्पन भूखंडासाठी दिली होती आणि दहा पॉईंट चौदा हेक्टर जमीन नागरी सुविधेसाठी दिली होती. त्या नकाशात मुख्य रस्ते चाळीस फूट बारा मीटर रुंदीचे होते आणि जोड रस्ते तीस फूट नऊ मीटर रुंदीचे होते. जेएनपीटी जेएनपीए व्यवस्थापनाने फंड कमी दिल्याने जिल्हाधिकारी यांनी सतरा पॉईंट अठ्ठावीस हेक्टर भूखंड न देता कमी भूखंडावर वसवण्यात आले आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी यांनी पुनर्वसनाचा सत्य अहवाल केंद्र व राज्य सरकारला देऊन पाठपुरावा करून आजतागायत सतरा पॉईंट अठ्ठावीस हेक्टर जमिनीत पुनर्वसन केलेले नसल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. त्यामुळे जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये जेएनपीएचे समुद्र मार्गात चॅनेल बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. चॅनेल बंद करण्यासाठी शेवा कोळीवाडा सामाजिक ग्राम विकास मंडळ व शेवा कोळीवाडा विस्थापित महिला संघटनेने हे आंदोलन सुरू केले आहे. lokshakti live साठी न्यूज ब्युरो उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.